mumbai अहमदाबादनंतर आपण पाहत आहोत mumbai hyderabad bullettrain. मागील भागात पाहिलं आपण telangana आणि karnataka, नंतर सोलापूर पुणे, नंतर mumbai ते कामशेत. आता आपण पाहूयात कामशेतपासून वाघोलीपर्यंतचा भाग. हे आहे कामशेत. mumbai, पुणे, बारामती, काटेवाडी, अकलूज, पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट, गुलबर्गा मार्गे hyderabad. मुंबईतील विक्रोळीच्या खाडीलगत नवीन विमानतळापासून ते hyderabadच्या रिंग रोडपर्यंतचा 680 किलोमीटरचा वेगवेगळ्या भागातला mumbai ते hyderabad bullettrainचा टप्पा आपण पाहिला. सर्व दर्शक प्रेक्षकांचे धन्यवाद. जे कोणी ओळखीचे शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत सदरील माहिती पोहोचवा, जेणेकरून वाडवडिलांची इमानी एतबारे जपलेली शेतजमीन ते राखू शकतील आणि सांसारिक अडीअडचणीसाठी ती विकली जाणार नाही. कारण अशा प्रकल्पानंतर जमिनींचे भाव गगनाला भिडतात हे वेगळं सांगायची काय आवश्यकता नाही आहे. तरी शेतकरी मित्रांनी धीर धरावा. आज दिनांक 8 डिसेंबर 2024 पहाटेचे 4:27 झालेले आहेत. लगोलग हा चौथा व्हिडिओ मागा इथपर्यंत केलेला होता आपण. पुणे परिसराचा आणि mumbai परिसराचा क्लोजअपमध्ये परत एकदा करेलच. कुठल्याही क्षणी मेमरी संपू शकते, त्याबद्दल दिलगिरी असावी. अशी संकल्प रेषा प्रस्तावित mumbai hyderabad bullettrainची मार्गिका असण्याची शक्यता स्थानिक पातळीवरती पडताळून पाहावी आणि सरकार दप्तरी नोंदी अद्ययावत ठेवाव्यात, जेणेकरून आपणास अधिग्रहणाच्या कारवाईमध्ये नुकसान भरपाई म्हणून मुआवजा मिळताना कुठल्याही प्रकारची तोशीश तकलीफ होणार नाही. शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालकांसाठी आपली बांधिलकी मरूसपर्यंत, श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, आपली रजा घेतो. प्रस्तावित सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे लाभार्थी गाव तसेच प्रस्तावित एक्सप्रेसवे लगत MIDC संचलित इंडस्ट्रियल कॉरिडॉर. 680 340 मध्य पंढरपूरच्या जवळपास आपण पाहिला mumbai ते hyderabad bullettrainचा, तसेच विक्रोळी mumbai ते ठाणे उल्हासनगरपर्यंतचा mumbai नागपूर bullettrainचा प्रस्तावित अंदाजित मार्गिकेचा भाग. आशा करतो आपणास व्हिडिओ आवडला असेल. जय हिंद, जय maharashtra.